वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान बागीमारी, तालुका पारसोनी, जिल्हा नागपूर अंतर्गत आम्ही दर रविवारला रामधून आणि संध्याकाळी सामुदायिक प्रार्थना घेत असतो आणि ज्यांच्या जयंती पुण्यतिथी असेल तेही सुद्धा तेही आम्ही सुद्धा एक कार्यक्रम आम्ही राबवित असतो. तर आज सावित्रीबाई फुले यांची जयंती तीन एक दोन हजार पंचवीस या निमित्त आम्ही एक उपदेश, एक संदेश देणे देऊ इच्छितो की सावित्रीबाई फुलेने अनेक हाल अपेक्षा सहन करून आले वेळ तर सेन माती त्याच्या अंगावर त्यांनी झेलून तुमच्या आमच्यासाठी ज्ञानाचं दार उघडं केलं. म्हणजे त्यांनी शिक्षणाला महत्त्व दिलं आणि मुली शिकायला लागल्या. तर ह्या सावित्रीच्या लेकी, चार लेकी आपल्याजवळ उभ्या आहेत. ह्या सावित्रीच्या लेकी आणि ह्या सावित्री उभ्या आहेत, ह्या पहिल्यांदा आपला परिचय देतील आणि त्याच्यानंतर त्यांच्या हातात असलेलं जे शिक्षणाचं शस्त्र आहे त्याचं ते महत्त्व सांगतील. हां, पहिल्यांदा इकडे हां नाव सांग तुझं आणि ते सांग. हां,
माझे पूर्ण नाव गुंजन नरेश बगमारे, वर्ग पाचवा. मी आज तुम्हाला एका हातात ज्ञानाचा दिवा आणि एका हातात पेन आहे. मी या पेनाचे महत्त्व सांगणार आहे. पेन आपण लिहू शकतो आणि तलवारीच्या धारीहून पण आप आपल्याला पेन सोबत राहते. धन्यवाद.
हां, म्हणजे त्याचं पेनाचं जास्त महत्त्व आणि लिखाणावरती त्यांनी महत्त्व सांगितलं. त्याच्यानंतर तुझं नाव?
माझे पूर्ण नाव संस्कृती अमोलजी गोहिले, वर्ग आठ. माझ्या एका हातामध्ये दिवा आणि एका हातामध्ये ज्ञानाचा.
काय कशाचा दिवा आहे? हां, ज्ञानाचा दिवा.
आणि एका हातामध्ये चॉक आहे. चॉ चॉकना आपण खडून खडून लिहू शकतो आणि मोठ्या पदवीवर जाऊ शकतो. सावित्रीबाई याच्यानंच शिकू शकल्या आणि त्या टीचर बनू शकल्या. धन्यवाद.
हां, त्याच्यानंतर?
माझं पूर्ण नाव तेजस्विनी संदीप नाकाडे, वर्ग दहावा. माझ्या हातात एक ज्ञानाचा दिवा आहे, आणखी एका हातात पेन्सिल आणि खोडरबर आहे. जसं पेन्सिलनं आपण लिहितो तर आपल्या हातानं कोणती चूक झाल्या तर आपण खोडरबरनं मिटू शकतो. तसं आपल्या जीवनात कोणत्या चुका झाल्या तर ते आपण दुरुस्त केल्या पाहिजे.
Very good.
माझे पूर्ण नाव पूनम विलास वाघदरे, वर्ग नववा. माझ्या एका हातामध्ये ज्ञानाचा दिवा आणि एका हातामध्ये एक पुस्तक आहे. या पुस्तकाचं असं महत्त्व आहे की आपण कोणत्याही मोठ्या मोठ्या पदवीवर जाताना आपल्याला पुस्तकांची गर गरज गरज भासते. तर मोठमोठे संत आपल्यासाठी खूप काही अस्तित्व बनवून गेले. त्यांनी पण पुस्तकांचा आधार घेऊन समोर गेले. म्हणून आज या पुस्तकांचं महत्त्व कळलं आपल्याला.
हां, धन्यवाद सर्वांनी. आता मी म्हणतोय त्याप्रमाणे पाठीमागून म्हणायचं. सावित्री सावित्रीबाई फुले जयंतीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
सावित्रीबाई फुले जयंतीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
सावित्रीबाई फुले जयंतीच्या
हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
सावित्रीबाई फुले
अमर रहे, अमर रहे.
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 धन्यवाद. अशा प्रकारे आम्ही विविध उपक्रम राबवत असतो आणि या उपक्रमामध्ये आम्ही यांचा गणिताचाही सुद्धा क्लास घेत असतो, इंग्लिशचा घेत असतो आणि विविध विषयावरती. हे ग्रामीण क्षेत्रातलं असल्या कारणामुळं आमच्याकडे संख्या जरी विद्यार्थ्यांची आता क्लासला कमी असली तरी रविवारला भरपूर असतंय आणि या कारणामुळं की हे मुलं ग्रामीण क्षेत्रातले आहे, तरी पण यांना आम्ही शिक्षणाचं महत्त्व सांगत असतो. आणि या चारही मुलींनी सावित्रीबाई फुलेची बा सावित्री फुले ज्याप्रमाणे कपाळावरती आपल्या गोंदवत होत्या त्याप्रमाणे या मुलींनी सुद्धा आपल्या कपाळावरती सावित्रीबाईला फुलेंना आठवण करण्यासाठी त्यांनी गोंधून घेतलेलं आहे. म्हणून या सर्व चारही मुलीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे. धन्यवाद. मी Bablu Gadawe, भागीमारी, तालुका पारसनी, जिल्हा नागपूर. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज प्रतिष्ठान भागीमारी, तालुका पारसनी, जिल्हा नागपूर. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. बोलो वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की कर्मयोगी गाडगे महाराज की बोलो रे भाई सब संतन की आज के आनंद की धन्यवाद.
जय. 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 जय.
ह्या ज्ञानाचा ज्ञानाचा प्रकाशाचा हा दिवा आहे, ज्ञान दिवा आहे. अशा प्रकारे आपण आपल्या जीवनामध्ये तेजोमय व्हावं, प्रकाशमय व्हावं असं यातून आपल्याला संकेत मिळत आहे. आणि ह्या चारही वस्तूंचं पेन, खडू, पुस्तक, खोड रबर आणि पेन्सिल याचे सुद्धा यांनी महत्त्व सांगितलेलं आहे. तर याप्रमाणे या याचा उपयोग करून आपल्याला पुढे जायचं आहे. धन्यवाद. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव.